घाटमाथा परिसरात आणि उजनी धरण क्षेत्रात चांगलाच पाऊस झाला आहे. यामुळं उजनीत येणारी आवक वाढली आहे. या कारणानं उजनी धरणाचा विसर्ग रात्रीत वाढवण्यात आला आहे. सध्या किती क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि किती आवक येत आहे हे आपण पाहूयात. आज रविवार सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस उजनी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. आज आलेल्या सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे पंधरा पूर्णांक तेवीस टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकावन्न पूर्णांक सत्तावन्न टी एम सी इतका आहे. उजनी धरणात सध्या चौतीस हजार दोनशे तेहतीस क्युसेकने आवक येत आहे. काल सायंकाळी ही आवक नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक इतकी होती. रात्रीत यात तब्बल चोवीस हजार क्युसेकची वाढ झाली आहे. तर दुसरीकडं उजनी धरणामधून सोडला जाणारा विसर्ग रात्रीत वाढवण्यात आला आहे. सध्या उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून पंचवीस हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. तर पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक, सीना माढा सिंचन योजनेसाठी एकशे ऐंशी क्युसेक, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी ऐंशी क्युसेक, टनेलमधून चारशे क्युसेक आणि मुख्य कालव्यामधून एक हजार शंभर क्युसेकचा विसर्ग कायम आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार उजनी धरण शहाण्णव पूर्णांक सव्वीस टक्के भरलेलं आहे. दुसऱ्या बाजूला वीर धरणातूनही जवळपास साडेपाच हजार क्युसेक विसर्गानं पाणी नीरा नदीत सोडण्यात आलं आहे. नीरा नरसिंगपूर येथे हे पाणी पुन्हा भीमा नदीत मिसळत असल्याने चंद्रभागेची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.